नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा नवीन रेसिपीमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता गाजरं भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये यायला लागले. चला म्हटलं आज चला वेगळ्या प्रकारचा गाजराचा हलवा तुमच्याबरोबर शेअर करावा. खायला एकदम टेस्टी आणि बनायला सोपं. चला तर मग आपण सुरुवात करूया रेसिपीला वेळ न घालवता. सर्वात प्रथम काय करायचं आहे, गाजरं घेतले मी, मोठे मोठेच आणले होते बघून. आपल्याला खिसायचे नाही आहे, डायरेक्ट कट करून बनवायचं आहे. आता काय करायचं, स्वच्छ धुवून घेतलेले आहे व्यवस्थित. धुवून झाल्याच्यानंतर जे वरचे साल आहे ते पण मी काढून घेतलेले आहे चाकूच्या साहाय्याने, म्हणजे साळायचा वेगळाच भेटतो आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर साळू शकता, पण असंच छान वाटते. पूर्ण साळून घेतले. साळून झाल्याच्यानंतर त्याच्या आपण काकडी कसं कट करतो तसं छोटे छोटे पीस त्याचे कट करून घ्यायचे. खिसत बसायचं टेन्शन नाही, खिसताना हाताला लागतं आहे, भरपूर प्रॉब्लेम होतो. म्हटलं चला आज वेगळ्या प्रकारचं काहीतरी वेगळं बनवून दावू. भरपूर दिवस झाले रेसिपी चॅनलवरती आली नाही. मग सगळं कट करून घेतलं, बघू शकता पूर्ण असं कट करून घेतलं. कट करून झाल्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, अगोदर तर धुवून घेतलं, धुवायचं वगैरे काहीच नाही आहे. आणि लगेच गॅसवरती मी कढई ठेवली आणि आपल्याला हे परतून घ्यायचं आहे दोन मिनटं तुपामध्ये. नंतर समोरची प्रोसेस करायची आहे. आता पूर्ण कट करून झालं, तुम्हाला किती बनवत त्याच्यानुसार तुम्ही गाजरं घेऊ शकतात. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई मस्त गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय केलं, दोन चम्मच तूप टाकलं. साजूक तूप घरी बनवलेलं आहे. मस्त तूप गरम झाल्याच्यानंतर तुम्हाला तूप नसन आवडत तर तुम्ही तेलाचा वापर पण करू शकता, पण माझ्याकडे तूप होतं म्हणून मी तूपच यूज केलं. तुपामध्ये खूप चवदार लागते, असं ट्राय करा, खायला खूप भारी लागते. आता ते मस्त आपलं तूप गरम झाल्याच्यानंतर जे आपण कट केले होते ना गाजरं, ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि दोन मिनटं परतून घ्यायची. आता तुम्हाला आहे ना हे प्रोसेस जर तुम्हाला घ्यायची आहे, आता तुम्हाला जर ही प्रोसेस जर तुम्हाला याच्यामध्ये करायची असेल ना कुकरमध्ये, तर कुकरमध्ये करू शकता.
मस्त परतून.
आता मला कुकरमध्ये व्यवस्थित मिक्स करता येत नाही म्हणून मी कढईमध्येच घेतलेलं आहे. आता दोन मिनटं व्यवस्थित आपल्याला आपले गाजर परतून घ्यायचे आहे. याच्यावर पूर्ण त्याला तुपामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचे, खायला भारी लागतात म्हणून दोन मिनटं परतून घ्यायचे, जास्त वेळ परतायचं नाही आहे. डायरेक्ट तुम्ही तूप आणि गाजर कट केलेले टाकले तरी पण चालेल, पण ह्या पद्धतीने असे ट्राय करून बघा, खूप भायला खायला खूप भारी लागतात. दोन मिनटं मस्त परतून घ्यायचे. परतून झाल्याच्यानंतर काय करायचे, त्याच्यामध्ये मी दुधाचा वापर केलेला आहे. एक कप भरून दूध टाकलेलं आहे. तुम्हाला जर पाणी आवडत असेल तर पाणी पण टाकू शकता आणि दूध आवडत असेल तर दूध पण टाकू शकता. कोणाकोणाला दुधाचा पदार्थ आवडत नाही त्याच्यासाठी, पण दूध टाकल्याने चव खूप भारी येते. मी एक कप साधारण माझ्या अंदाजानुसार एक कप दूध टाकलेलं आहे. दूध टाकून दोन मिनटं परतून घ्यायचे, झाकण ठेवायचे आणि कुकरला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता ती ज्यावेळेस मी कुकरला टाकत त्यावेळेस माझा कॅमेरा बंद होता म्हणून ते शूट करण्यात आलं नाही.
मग मस्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात आणि पूर्ण असं व्यवस्थित शिजून जाते. आणि मे मॅशरनं मस्त त्याच्यावर व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. बघू शकता पटापट होतं आहे, जास्त वेळ पण लागत नाही आणि खिसत बसायची पण गरज नाही आहे. आता व्यवस्थित आपलं बारीक झालेलं आहे. आता गॅसवरती तीच कढई ठेवली. कढईमध्ये दोन चम्मच मी तूप टाकले, त्याच्यामध्ये खोबरं किसून टाकलेलं आहे, थोडी इलायची पावडर टाकली, ती व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता ड्रायफ्रूट तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडचे संपले होते म्हणून मी ह्याच पद्धतीने बनवलेला आहे. आपला जो हलवा आहे तो त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि तुम्ही कसं गोड खाता त्याच्यानंतर त्याच्यानुसार त्याच्यामध्ये साखर ॲड करायची. दोन मिनटं मस्त परतून घ्यायचे पूर्ण साखरेला, म्हणजे पाक बनतो तो व्यवस्थित पूर्ण पूर्ण सुकून घ्यायचे, सुक्का बनवायचा एकदम आणि परतत राहायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही म्हणजे खाली लागन म्हणून. आणि दोन मिनटं परततच बसायचे. तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नव्हते म्हणून मी ॲड नव्हते पे केले, पण खायला खूप भन्नाट चवीचा झाला होता हलवा. आता भरपूर प्रमाणामध्ये गाजरा गाजरं येतात मार्केटमध्ये. नक्की ह्या पद्धतीने तुम्ही गाजराचा हलवा ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी जर आवडली तर नक्की एक लाईक करून जा. भेटूया अशा दुसऱ्या नवनवीन रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्राईबर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबर करून जा. धन्यवाद. व्हिडिओ.